हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मिसळ. मिसळसाठी इथं मी मिटकी मोड आलेली मटकी घेतलेली आहे आणि ती आता स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. धुतल्यानंतर ती आपण कढईमध्ये ॲड करायची आणि तिला छानपैकी परतून घ्यायचं. जो थोडी अशी मटकी तळली पाहिजे आणि स्मूथ झाली पाहिजे तोपर्यंत आपण तिला असं छान परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं ते तेल टाकायचं आणि दोन मिनटं परतून घ्यायची. छान असं लाल होईपर्यंत तिला परतत राहायचं. त्यानंतर मी इथं मटकी <clears throat> मसाला बनवण्यासाठी इथं मी शेंगदाणे, मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण कोथिंबीर आणि लसूण मिक्सरला ॲड करून बारीक करून घ्यायचा आणि तो मटकीमध्ये ॲड करायचा. तर मसाला थोडा तळून घ्यायचा. कोथिंबीर आणि लसूण थोडा लाल होईपर्यंत तळून घ्यायचा. छान असं त्याला परतून घ्यायचं मटकीमध्ये मिक्स करून. त्यानंतर आपण त्यामध्ये थोडे मसाले ॲड करायचे. इथे मी घेतलेले आहे एक चमचा प्रवीण, एक चमचा लाल मिर्च पावडर, थोडीशी हळद, थोडासा मिसळ मसाला आणि थोडासा मटण मसाला. तो पण छानपैकी असं परतून घ्यायचा. तेल टाकून सनी छान असं मसाले असे परतून घ्यायचे. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि छान असं परतून मसाले परतून घ्यायचे. त्याला दोन मिनटं असं छान मंद आचेवर परतू द्यायचं आणि त्यानंतर थोडंसं त्यामध्ये पाणी सोडायचे. पाणी सोडल्याने त्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आणि आपल्याला जेवढी कन्सन कन्सिस्टन्सी पाहिजे तेवढं त्यामध्ये पाणी ॲड करायचं. आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढी आपण त्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तुमच्या <clears throat> प्रमाणे आपण तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथे मटकीला उकळी फुटल्यानंतर त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून व वरतून उकळी फुटल्यानंतर थोडी कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर ॲड कर केल्यानंतर पाच मिनटं त्याला छोटी मंद आचेवर उकळू द्यायचं. आपला मटकी मसाला तयार होतो. तुम्ही याला मटकीसोबत पावसोबत पण खाऊ शकता, पोळीसोबत पण खाऊ शकता किंवा बाजरीची भाकरीसोबत पण खाऊ शकता. तुम्ही बघू शकता किती छान आपला मटकी मसाला इथं तयार झालेला आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thank you.
त्याच्यापर्यंत thank you.